अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीनं सहा जून रोजी दुर्गराज रायगडावर तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक दिन लोकोत्सव म्हणून साजरा करण्यात येईल, अशी माहिती माजी खासदार संभाजीराजे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. चार जून रोजीच्या लोकसभा निवडणूक निकालापेक्षा शिवराज्याभिषेक दिन सोहळा शिवप्रेमींसाठी अधिक महत्त्वाचा असल्याचंही संभाजीराजे यांनी स्पष्ट केलं. यंदा शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी रायगडावर पाच लाखापेक्षा अधिक शिवभक्त उपस्थित राहतील अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. सहा जून रोजी दुर्गराज रायगडावर हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतो. यावर्षी तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक दिन साजरा होणार आहे. त्याबद्दल माजी खासदार संभाजीराजे यांनी पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली. राजकारण आणि शिवराज्याभिषेक एकत्र येऊच शकत नाहीत. एक वेळ राजकारण आणि निवडणुका पुन्हा होतील, पण तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा एकदाच होणार आहे. त्यामुळे शिवराज्याभिषेक सोहळा माझ्यासाठी अधिक महत्त्वाचा आहे, असं संभाजीराजे म्हणाले. शिवराज्याभिषेक दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे पाच जूनपासूनच रायगडावर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय. तर सहा जून रोजी शिवराज्याभिषेकाबरोबरच धार तलवारीची युद्धकला महाराष्ट्राची, जागर शिवशाहीरांचा पालखी सोहळा यासह विविध कार्यक्रम होणार असल्याचं संभाजीराजे यांनी सांगितलं. यावर्षीच्या शिवराज्याभिषेक दिन सोहळ्यासाठी रायगडावर पाच लाखापेक्षा अधिक शिवभक्त उपस्थित राहतील असा अंदाजही त्यांनी व्यक्त केला.
मी राजकारण आणि हा सोहळा केव्हा मी केव्हाही मिक्स केला नाही आणि करणार सुद्धा नाही. चार तारीख ही वेगळी आणि पाच आणि सहा हा रायगडचा शिवराज्याभिषेक सोहळा हा वेगळा आहे. शिवराज्याभिषेक राजकारण केव्हा ते थांबू शकते, पण शिवराज्याभिषेक सोहळा हा थांबणार नाही. आणि म्हणून माझं या प्रसंगी इतकंच आव्हान आहे, जितकं चार जून माझा महत्त्वाचा असेल, पण सगळ्यात जास्त महत्त्वाचा माझ्या दृष्टिकोनातून सुद्धा हाही मुद्दा महत्त्वाचा आहे.
पाच आणि सहा जून रोजी रायगडावर होणाऱ्या सोहळ्यासाठी शासनानं सर्व नागरी सुविधा पुरवाव्यात अशी मागणी संभाजीराजेंनी केली आहे. राज्यात मराठा समाजासाठी असणाऱ्या योजनांच्या प्रसिद्धीवर शासन सव्वीस कोटी रुपये खर्च करणार आहे. त्यापेक्षा आरक्षणाच्या माध्यमातून मराठा समाजाला सर्व सोयी सवलती शासनानं उपलब्ध करून द्याव्यात असं संभाजीराजे म्हणाले.
त्या सा साठ कोटी आम्ही आरक्षण दिले म्हणण्यापेक्षा किंवा ते अजून ते आरक्षण कोर्टात आहे, ते टिकणं महत्त्वाचं आहे. आम्ही आरक्षण दिले म्हणण्यापेक्षा तुम्ही या आरक्षणाच्या माध्यमातून तुम्ही ह्या गरीब मराठा समाजाला न्याय कसं मिळवून देऊ शकता, मग त्या गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या असतील किंवा शिक्षणाच्या क्षेत्रात तुम्ही काय देणार असाल, हे तुम्ही ते त्या पद्धतीने त्या ॲडमध्ये द्यावं. नुसते आम्ही आरक्षण मला माहीत नाही ते कशी देणार ॲड, पण जर ते ॲड नुसती देणार असं की आम्ही दिलंय हे म्हणणं चुकीचं होईल. दिलंय तुमची जबाबदारी, तुमचं कर्तव्य आहे, पण त्याचबरोबर तुम्ही त्या आरक्षणाच्या माध्यमातून काय गरीब मराठ्यांना न्याय मिळवून देणार आहे ह्याच्याबद्दल तुम्ही सविस्तर स्पष्टीकरण त्याच्या ॲडमध्ये दिलं तरी मग मग माझी काय हरकत नाही.
यावेळी महोत्सव समितीचे अध्यक्ष संदीप खांडेकर, सुखदेव गिरी, अमर पाटील, हेमंत साळोखे, फत्तेसिंह सावंत, प्रसन्न मोहिते, रणजित पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.